नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका प्रेक्षकांच्या आवडीची मालिका आहे. मात्र अशातच या मालिकेतील सायलीवर आता प्रेक्षकांनी नाराजी व्यक्त केली आहे. प्रेक्षक ही मालिका मागील 2-2.5 वर्षांपासून पाहत आहेत आणि या मालिकेमध्ये एक गोष्ट आता प्रेक्षकांनी नोटीस केली आहे, ती म्हणजे या मालिकेतील सायली जी आहे ती सारखी किचनमध्येच दाखवण्यात येते. एखाद्या मोलकरणीप्रमाणे सायलीची भूमिका दाखवण्यात आली आहे. त्यामुळे ठरलं तर मग मालिकेतील सायलीचे तेच तेच रूप पाहून प्रेक्षक आता कंटाळले आहेत. त्यामुळे प्रेक्षक आता या मालिकेच्या प्रोमोवर कमेंट करताना म्हणत आहेत, सुभेदारांच्या घरी सायलीला मान मिळायला हवा, त्या प्रियाला रोज नवीन ड्रेस आणि सायली त्याच जुनाट साड्या नेसते, मुख्य भूमिका असूनही असा दुजाभाव का? ही प्रिया विलन असूनही रोज नवीन ब्रँडेड कपडे घालून फिरते आणि सिरियलची मेन मुख्य नायिकेला अशा जुनाट आणि त्याच त्याच साड्या देतात, ज्या साड्या आता कोणी वापरत सुद्धा नाही. खूप वाईट वाटतं या सायलीला त्याच त्याच लुकमध्ये पाहून. सायली का कधी जेवत नाही सगळ्यांसोबत? किती त्या प्रियाला तुम्ही इम्पॉर्टंट देता? कधीतरी सायलीला दाखवा की सगळ्यांसोबत जेवताना, ब्रेकफास्ट करताना ती अर्जुनची बायको आहे, घरातली नोकराणी नाही. सायली फक्त स्वयंपाकघरातच का रमते? आम्हाला खंबीर नायिका हवी, अशी मुळमुळीत लीड नको. एकंदरीतच सायली पात्रात थोडाफार बदल करा अशी मागणी प्रेक्षक करताना दिसत आहेत. तर तुमची या मालिकेतील सायलीबाबत काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.